बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि बा Patil Sir लिखित कथा चकवा. शिवार अंधारून आलं. गावाकडून जेवणाचे गट्टुळं घेऊन हनम्याचा दादा रानाकडे आला. त्यानं आपल्या हातातलं जेवणाचं गट्टुळं शेंगांच्या ढिगाजवळ ठेवलं. त्या जेवणाच्या वासानं वस्तीवरचं कुत्रं हनम्याच्या दादाच्या अंगाभोवती उड्या मारू लागलं. हाडे हाडे म्हणून हनम्याच्या दादानं रानातला एक ढेकळ उचलून त्या कुत्र्याच्या अंगावर भिरकावला. तसं कुत्रं लांब पळालं. जेवण ठेवलंय बघ हनुमा, कुत्रं खाईल, ध्यान ठेव, असं हनुमाला सांगून दादा आला. तसाच अंधार वाढायच्या आत गावाकडे निघून बी गेला. रात्र वाढत निघाली. सगळं शिवारच अंधाराखाली झाकून गेलं. तसा जवळच्याच ओढ्याकाठच्या किर्र झाडीतला चिरका चित्कारू लागला. त्या चिरक्याच्या आवाजाची हनुमाला दरज वाटली. विहिरीजवळच्या हौदावर त्यानं हातपाय धुतलं. तो अंधारातच वाकळांनी झाकलेल्या भुईमुगाच्या शेंगांच्या ढिगाजवळ आला. त्याने ढिगावरची वाकळ चाचपली आणि वाकळं खालनं काडीपेटी काढली. चाचपडत ढिगा शेजारचा कंदील पुढ्यात घेतला. कंदिलाचा घोडा चाचपून काचेचा नळा वर उचलला. हातातल्या काडीपेटीतून काडी काढून ती फरकन त्या पेटीवर ओढली. फरफरणाऱ्या काडीची ज्योत त्याने अलगदपणे दोन्ही हातांच्या उंजळीत धरून वाऱ्याच्या झोतानं काडी न विझवता ती कंदिलाच्या उचललेल्या नळ्याखालून वातीवर ठेवली. पेटता कंदील भकभकला. हनुमानं अलगद उचलला कंदिलाचा घोडा खाली ठेवला. तशी कंदिलाची भकभक थांबली आणि हनुमाच्या भोवतीनं त्या कंदिलाचा खळभर प्रकाश पडला. त्याच्या उजेडातच हनुमानं भाकरीचं गटुळं सोडलं. भराभरा जेवण उरकलं. राहिलेली भाकरी उशिरापासून त्याच्या समोरच आशाळभूतपणे बसून अधूनमधून शिपटी हलवणाऱ्या कुत्र्यापुढे ठेवली. कुत्रं त्या भाकरीवर तुटून पडलं. खापराच्या घागरीखाली हनुमानं हात धुतलं. त्या घागरीतलंच पाणी लोटक्यात ओतून घेऊन तो घटाघटा प्यायला आणि एक दीर्घ ढेकर देत त्यानं जेवणाचं फडकं झाडलं. खिशात हात घालून हनुमानं तंबाखूची चंची काढली. त्या चंचीतली चिमूटभर तंबाखू तळ हातावर मळून तिची गोळी दाढेखाली अलगद धरली. थुंकीच्या दोन पिचकाऱ्या टाकल्या आणि तो तिथेच कंदिला शेजारी कंदिलाच्या उजेडात बसला.
आता बरेच अंधारलं होतं. वेळ ही पळापळाने सरत होती. हनम्यानं कंदील उचलून तोंडापुढं धरला. कंदिलाचा घोडा दाबून परत नळा वर उचलला आणि तोंडाची एक जोरदार फुंकर कंदिलाच्या वातीवर टाकली. तसं गपकन सगळंच शिवार हनम्यासकट अंधारात डुबल्यासारखं झालं. त्या अंधारातच डोळं फाडून हनम्यानं आजूबाजूला बघितलं. त्यानं आपली नजर ओढ्याकाठच्या दाट किंजळावरून फिरवली. तेवढ्यात तो मघाचा चिरका पुन्हा भिसूर आवाजात ओरडू लागला. त्याच्या चिरकण्याने शिवारभरचा अंधार चरकला. त्या आवाजानं हनुमाचं काळीज उगीचच लुकलुकलं. तसा त्यानं पायाशेजारी उभ्या असल्या कुत्र्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि स्वतःशीच बोलला, ह्यो बघ माझा वाघ हाय की सोबतीला, हित कशाची भ्याली या. असं पुटपुटत हनुमा उठला आणि शेंगाच्या ढिगाकडे गेला. त्या अंधारात भल्या मोठ्या पांढऱ्या वाकळं खाली झाकलेला तो भुईमुगाचा शेंगाचा चौकोनी ढीग हनुमाला एखाद्या मुसलमानी कबीरासारखा भासला. त्या ढिगावरच हनुम्यानं आपलं अंथरूण पसरलं आणि त्या अंथरुणावरच तो उत्तानाला वणला. त्यानं वर आभाळातल्या चांदण्यांकडे बघितलं. आभाळातल्या चांदण्यांचा पतंग बराच वर आला होता. त्या पतंगाकडे बघून तो पुटपुटला, बराच वकूत झालेला दिसतोय, झोपावा आता. असं म्हणून त्यानं पायाशेजारची चादर अंगावर ओढून घेतली. रात्र पुन्हा जळत निघाली. तेवढ्यात विहिरीवरच्या लिंबावर बसलं घुबाड घुचकारू लागलं. त्या घुचकारण्यानं हनुमाची झोपच उडाली. त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. त्यानं मान उचलून आजूबाजूला बघितलं. पायाशेजारी पोटात मान घालून अंग दुमडून झोपल्या कुत्र्याशिवाय त्याला काहीच दिसलं नाही. तो पुन्हा कलंडला. त्यानं कूस बदलली. आता रात्रीचा गार वारा सुटला. त्या वाऱ्यानं हनुमाला थंडी वाजू लागली. पायाजवळची दुसरी एक चादर अंगावर घेण्यासाठी म्हणून तो उठून बसला. त्याचवेळी हनुमाची नजर पायाशेजारच्या कुत्र्यावर गेली. कशाची तरी चाहूल लागल्यासारखं ते कुत्रं उठून कान टवकारून समोरच्या अंधारात एकटकपणे बघत होतं. हनुमानं पण कुत्रं बघत असल्या दिशेला डोळं मोठं करून नजर लावली. तसा हनुमाचा आपल्या डोळ्यावरचा विश्वासच उडाला. त्याच्यापासून काही अंतरावर अंधारात भली उंच काळी मानवी आकृती उभी होती. एक एक पाऊल उचली त्या आकृती हनुमाच्याच दिशेनं सरकत होती. त्या आकृती जवळ येईल तसं हनुमाचं कुत्रं उठून उभं राहिलं आणि कुरकुरू लागलं.
बघता बघता अंगावरचे केस ताट उभे करून हनुमाचं ते कुत्रं भुंकू पण लागलं. हनुमा सावध झाला. त्यानं अंगावरचं पांघरून बाजूला केलं. उशी शेजारची काठी हातात घेतली. तो उठून पावित्र्यात उभा राहिला. झपाटल्यासारखा त्या उंच आकृतीकडे बघू लागला तो. दुसऱ्या क्षणी त्याचा धीर सुटला. भूताटकीनं त्याच्या मनाला स्पर्श केला. तसं त्याच्या सर्वांगावर भीतीचा काटा सरकला. डोक्याच्या केसांपासून पायांपर्यंत तो थरथरला. आता ते पुढचं भूत पुन्हा पुढं सरकलं. तसं ते भूताला भुंकणार हनुमाचं कुत्रं एकाएकीच भ्यालं आणि पायात शेपटी घालून विरुद्ध दिशेला पळालं. कुत्रं भिवून पळालं तसा हनुमाचा धीरच खचला. त्यानं स्वतःशीच विचार केला, कुत्रं जिथं भीतय म्हणजे हो प्रकार माणसातला नव्ह, ही ही भूताटकीच आहे. असा विचार करीतच हनुमानं पण शेंगाच्या ढिगावरनं उडी घेतली आणि तो गावाकडे पळू लागला. मालकच पळू लागला म्हणून कुत्रं पण जोरानं पळत हनुमा पाठीमागून गावाकडे सुटलं. अंधारात आलेली ती मानवी आकृती मोठ्यानं खो खो करून हसली आणि एका भूताची दोन भूतं झाली, दोन माणसं झाली. एकाच्या खांद्यावर छातीवर लांब लचक घोंगडं धरून दुसरा गडी उभा होता. त्यामुळे ती उंच मानवी आकृती दिसत होती, पण हनुमा मात्र पुरता फसला होता. भिवून गावाकडे पळाला होता. त्यातला एक गडी दुसऱ्याला म्हणाला, बजा आटीप लवकर, पोतो भर, गावाकडनं कोण यायच्या आत ही पोती पांदी पल्याड पोचली पाहिजे. आणि ती दोघंही मोकळ्या पोत्यात ढिगातल्या शेंगा भरू लागली. त्यानंतर हनुमानं दोन दिवस अंथरून धरलं. त्याला सपाटून ताप भरला. त्याच्या समाधानासाठी रामा पाटलानं देवर्षी घराकडे आणला. घरभर अंगारं धुपारं फेकलं. त्याच्या अंगावर लिंबू उतरलं गेलं. त्याच्या दंडात दोरे गंडे बांधले गेले. रामा पाटील हनुमाला म्हणाला, अरे हनुमा, ते भूत नव्हतं, माणूस होता माणूस. भूत असतं तर शेंगा कशाला चोरतय? खळ्यावरल्या दोन पोती शेंगा त्या भूतानं लंपास केल्या बघ. मग सांग, हे भूत करील का? पण बापाचं बोलणं हनुमाला पटत नव्हतं. त्याचं मन ते मानायलाच तयार नव्हतं. एवढंच नव्हं तर त्या दिवसापासून त्यानं मळ्यात वस्तीला जायचं बंद केलं. असंच दिवसानुदिवस संपत गेले. हनुमाच्या डोक्यावरचं भूताचं वजं कमी झालं. एक दिवस हनुमाचा बाप रामा पाटील झांजड पडताना घराच्या सोप्याला बैठकीवर बसलेला.
त्या भोवतीनं आणखी चार पाच माणसं बसलेली. गावातल्या कोणाच्या तरी वादावादीची पंचायत तोडायची चाललेली. तिन्ही सांजा अंधारात निघालेल्या. घरात आतल्या बाजूला हनुमाची आई चुलीपुढं भाकरी थापत होती. त्या थपथपण्याचा आवाज बाहेरपर्यंत येत होता. स्वयंपाकघरात धूर दाटला होता. हनुमा खालच्या बाजूला जनावरांच्या गोट्यात वैरण काडी जनावरापुढं टाकत होता. तेवढ्यात हनुमाच्या आईनं तव्यातली शेवटची भाकरी चुलीपुढं लावली आणि बाहेर हनुमाला हाक दिली. हनुमा घरात गेला. त्याची आई त्याला म्हणाली, त्यासनी जेवण झालंय म्हणावं, भाकरी खाऊन मग गावकीच्या पंचायत्या करा म्हणावं. तसा हनुमा बाहेर गेला आणि बापाला म्हणाला, दादा जेवण झालंय, आईनं जेवून घ्यायला सांगितलंय. रामा पाटलानं मीटिंग आटोपती घेतली आणि जेवायला उठला. बाप ल्याक हातपाय धुवून चुलीपुढे जेवायला बसले. हनुमाच्या आईनं चुलीतला जाळ बाहेर उडून त्यावर पाण्याचा एक चपकारा दिला. तसा घरातला धूर जरा कमी झाला. मग गुडघ्यावर हात घेऊन हनुम्याची आई हनुमाच्या बापाला म्हणाली, तुम्हीही नुसत्या गावच्याच पंचायत्या करीत बसा, घरची कामं तुम्हाला सुचायची नाहीत. त्यावर ताटातला घास मोडत रामा पाटील म्हणाला, घरचं आणि काय थटून पडलंय? काय पडलंय ते कळत नाही काय? हनुमाच्या लग्नाचंच नव्ह? दादाच्या या वाक्यावर हनुमा पण जरासा लाजल्यासारखा झाला. तेवढ्यात सरळ बसत फनकारानंच हनुमाची आई म्हणाली, ते मी सांगित नाही, त्याचं लगीन होईलच की, त्याला काय वळू सोडायचा नाही. लग्नाशिवाय तुम्हा बाप लेकासनी दुसरं काय सुचायचं नाही. आईच्या या बोलण्यानं हनुमा एकदम नरमलाच. त्यानं चेहराच पाडला. हनुमाचा बाप पण जरासा नरामला. तरीही तो बायकोला म्हणाला, आता तुला काय म्हणायचंय ते मला कसं कळणार? तुला सरळ बोलायचं काय माहिती आहे काही? तसं नव्हं, पण तुम्ही गावचं पंच झाल्यापासून घरातल्या कामधंद्यावर ध्यान हाय काय? हं? काय काय आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशातली गत झाली या, असं हनुमाची आई तिरस्कारानं बोलली. त्यावर समजावणीच्या सुरात म्हणून रामा पाटील म्हणाला, तुला काय म्हणायचं हाय ते सरळ सांग, सरळ सांग. असली ही भाषा मला समजत नाही. मग ऐका तर, मळ्यातल्या केळीचं घड पाडायला आल्या ती. आवाज पुणीव बघूनच बागेतलं केळीचं घड चुरला जात्यात, तिकडं तुमचं ध्यान हाय काय?
खरं म्हणतीस? मी कशाला खोटं सांगू, विचारा की तुमच्या ह्या लेकरालाच. तसा हनुमा म्हणाला, खरं आहे, ह्या महिन्यात दोन घड चोरला गेल्या ती. यावर हनुमाचा दादा खजील झाला. क्षणभरच जेवता जेवता थांबून डोळं मोठं करून तो म्हणाला, आलं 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 माझ्या ध्यानात, चोर लांबचा कोणी नाही, हितलाच कोणतरी आमच्या विरोध पार्टीतलाच असला पाहिजे आहे. पुन्हा थोडं थांबून रामा पाटील म्हणाला, हा आज आमुषाच आहे ना मग, मग त्याचा आजच निकाल लावतो बघ. ते दिसू दे तर मला, त्याचं मरणच जवळ आलं असं समज. असं म्हणून हनुमाचा बाप ताटावरून उठला. त्यानं बाजूच्या न्हाणीत हात धुवून चुळा भरल्या. तिथंच चवड्यावर बसून घटाघटा पाणी प्यायला. धोतराच्या सोग्यानं मिशावर तोंड पुसत तो बाहेरच्या बैठकीवर आला. बैठकीवरच्या पानपुड्याजवळ बसला. विचारात असल्यासारखा तळहातावर अडकीत्यात धरली सुपारी कातरू लागला. हनुमा पण बाहेर येऊन तिथल्याच खांबाला टेकून उभा राहिला. त्याच्याकडे वर बघतच रामा पाटील म्हणाला, नवा हनुमा, आज जरा ग्रामपंचायतीची मीटिंग होती, तवा म्हणतो आजच्या दिवस जातोच काय वस्तीला? दादाच्या या बोलण्यावर हनुमा जाग्यावरच गारटल्यासारखा झाला. म्हणाला, छा छा, हे आपल्याच्यानं जमायचं नाही. का रे, का जमायचं नाही? आपल्या मळ्यात चकवा आहे, वस्तीला जायचं मला नाही जमायचं. हनुमाचा बाप हनुमाकडे बघून खदा खदा हसत म्हणाला, हातले का गांडू, तुझ्या मानगुटीवरनं ते भूत उतरायचं नाही. लग्नाला आलास पण शहाणपण शिकला नाहीच. बाप लेकाचं हे बोलणं ऐकून हनुमाची आई पण बाहेर आली आणि ती रामा पाटलाला म्हणाली, पोराला काय म्हणून दाडला देतायसा? आ, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही वस्तीला जावा की, नाहीतर समधी वाघ तोडून चोर नेऊ देत, कुणाचं काय जाईत नाही. बरं बघतो आमचा आम्ही. असं म्हणून त्या गोष्टीवर रामा पाटलानं पडदा टाकला आणि हनुमाला पण आपली सुटका झाल्यासारखं वाटलं. रात्र पळापळानं वाढू लागली. रामा पाटील अस्वस्थ झाला. वस्तीला जावो की नको अशा द्विधा मनस्थितीत सापडला तो. मग स्वतःशीच म्हणाला, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसायचा नाही. आवाज पुणीव गाठून कोणाचं भूत चोरी करायचं ते तरी कळलं.
रामा पाटील उठला. त्यानं डोक्याला जाम टापर बांधली. काळ्या घुंगडीची खोळ करून ती अंगावर पांघरली. खुंटीवर अडकवलेली फरशी कुऱ्हाड हातात घेतली. पायात पायतान चढवितो बायकोला म्हणाला, मीटिंगला कोण बोलवायला आलं तर सांग, कुठं तरी बाहेर गेल्यात म्हणून, उशिरानं येतील म्हणे. वस्तीला गेल्याला कुणाला बोलू नकोस. अशी बायकोला सूचना करून रामा पाटील सावधपणे घराबाहेर पडला. रानाकडे गेल्या पांदीत किर्र अंधार दाटलेला. त्या अंधारातच आपल्या तारांगणाचा आभाळ उतरावं तसा काजव्यांचा थव्याच्या थवात पानंदीत लुकलुकत होता. पायाखाली उडणाऱ्या फुफाट्याची धूळ नाकापर्यंत येत होती. ताच पानंद सोडून रामा पाटील कुपाडीतून गेल्या पायवाटेनं डाव्या हाताला वळला. ती पायवाट त्याच्या मळ्यातल्या केळीच्या बागेला वळसा घालून विहिरीच्या बाजूला गेलेली. बाग जवळ येताच रामा पाटील थांबला. त्यानं सभोवताली दाट अंधारातून आपली शोधक नजर फिरवली, पण कुठंच काही नव्हतं. किर्र अंधारात वेढलेलं शिवार सामसूम होतं. रामा पाटील हातातले कुऱ्हाड सांभाळत तसाच आत बागेत घुसला. बरोबर मध्यावर गेला. मधल्या वाप्यातली जागा त्यानं साफसूफ केली आणि अंगावर घोंगडं पांघरून तिथंच बसकन मारली. रात्र बरीच सरली, तरीही चोर आला नाही की एखादं भूत उठलं नाही. बसून बसून रामा पाटील कंटाळला. आता त्याच्या डोळ्यावर झापड येऊ लागली. झोपण्याची तीव्र इच्छा झाली. तेवढ्यात विहिरीवरच्या लिंबाच्या झाडावर एक घुबडाची जोडी घुतकारू लागली. त्यांच्या घुतकारण्यानं शांत अंधार चिरत गेला. रामा पाटील जाग्यावरच चुळबुळला. घुबडांचा आवाज थांबला. पुन्हा सारं काही शांत झालं. दूरवर नांगऱ्याच्या मळ्यात गुऱ्हाळ चालू होतं. तिथल्या इंजिनचीच काय ती पुकपुक तिथंपर्यंत रामा पाटलाच्या कानावर येत होती. आता घरी जावं असं रामा पाटलानं ठरवलं. त्याचवेळी बागेतली केळ खसपसली. केळीची पानं बाजूला सारून कोणीतरी आत येत असल्याचा भास झाला. त्या आवाजानं रामा पाटील सावध झाला. आवाजाच्या दिशेनं अंधारात पाहतो चवड्यावर बसला. कोणाच्या तरी पावलं बागेतल्या पाल्यावर वाजत होती. अस्पष्टशी एक मानवी आकृती आत आली. रामा पाटलानं डोळ्यांना ताण दिला. त्या मानवी आकृतीच्या सावध हालचाली त्याची बेरकी नजर त्या दाट अंधारातही टिपू लागली. ती आकृती एका केळीजवळ थांबली. त्या केळीवर एक लांब लचक घड लोंबत होता. त्या घडाला त्या व्यक्तीनं हात घातला.
भूताच्या नावाखाली आलेला चोर बघून रामा पाटील पेटून उठला. त्याच्या हातातली कुऱ्हाड वळवळली. दुसऱ्या क्षणी कच्चा असा आवाज झाला. कुऱ्हाड सरसावून गुडघ्यावर उठत रामा पाटील मोठ्यांदा ओरडला, अरे तू तुझ्या आईला मला रामा पाटील म्हणत्यात. असं म्हणून रामा पाटील पुढे सरकला आणि तो गडी खांद्यावर केळीचा घड घेऊन बागेतून बाहेर पळू लागला. बघता बघता त्या आकृतीनं घडासह बाग ओलांडली. तो गडी पांदीत उतरला. रामा पाटलानं पायातलं पायतान बाजूला टाकून त्याचा पाठलाग सुरू केला. रामा पाटील पाठीवर असल्याचं त्या गड्यानं हेरलं. त्यानं पानन सोडली आणि तो ओढ्यात उतरला. ओढा ओलांडून चोर रावजी पाटलाच्या भुताटकीच्या प्रसिद्ध पडक्या विहिरीकडे गेला. तशी रामाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्या क्षणीच त्याची धावणारी पावलं संत झाली. तरी रामा पाटलाला वाटलं, थांबलो तर चोर हातचा जाईल. म्हणून पुन्हा रामा पाटलानं गती घेतली. त्यानं भूताचा विचार डोक्यातून झटकून टाकला. तोपर्यंत चोर विहिरीजवळचं टेकाड चढू लागला. त्याचवेळी त्या चोराचा त्या डगरीवरून पाय घसरला. तो तोंडावर पालथा पडला. त्याच्या हातातून केळीचा घड निसटला. ती संधी साधून रामा पाटलानं हातातील कुऱ्हाड लांबूनच चोराच्या दिशेनं भिरकावली. कुऱ्हाडीचा नेम अचूक पण निसटता लागला. ऐक मेलो असं ओरडून चोर तसाच उठला आणि उसळी घेऊन पडक्या विहिरीभोवती वाढल्या किंजाळात शिरला. रामा डगरीवर पोचला. तिथं फक्त कुऱ्हाड आणि केळीचा घडच पडला होता. चोर गायब झाला होता. त्या अंधारात सुद्धा ईर्ष्येनंच रामा पाटलाने विहिरीभोवतीचं सगळं झाड कांड कुऱ्हाडीनं झोडपून काढलं. पण तिथं कुठेच चोराचा मागमूस दिसत नव्हता. रामा पाटील परत फिरला. त्यानं केळीचा घड आणून मळ्यातल्या उसाच्या पाल्यात घातला व गावाकडे जाताना जरा वाकडी वाट करून तो नांगऱ्याच्या मळ्यातल्या गुऱ्हाळावर आला. गुऱ्हाळाच्या ठित्त्यावर गड्यांची धावपळ दिसत होती. मांडवाला लोंबणाऱ्या दोन बल्बमुळे तिथला तेवढाच परिसर उजळून दिसत होता. इंजिनची पुकपुक चालूच होती. एका बाजूला मांदनात उसाचा रस पडत होता. दुसऱ्या बाजूला चुलवानावरच्या काहिलीत उकळणाऱ्या रसात फावडं घालून अण्णाप्पा तो रस खालीवर करून त्याची तार बघत होता. आता मध्यान रात्र टळून गेली होती. रामा पाटलाला ठियाकडे येताना बघून अण्णाप्पानं आपल्या हातातलं फावडं तसंच सोडलं आणि पाटलाला रामराम घाली तो पुढे येऊन म्हणाला, धने लई रात करून येणं केलं सा, सहज आलतो, जरासा रस आण. असं म्हणत रामानं अंगावरचं घोंगडं तिथंच मांडवा शेजारच्या काळ्या मातीत टाकलं आणि त्यावर बसत तो पुन्हा म्हणाला, केळीची बाग पाडायला आली या, आदनमधनं घड चुरला जात्या ती, म्हणून आलो मळ्याकडनं चक्कर मारून. या रामाच्या वाक्यावर गंभीर होत अण्णापानं विचारलं, तुमच्या रानात चोरी होती या? चोराची हिंमत तर कशी झाली ती तशी राहायची? सगळं सांगतो तुला, अगोदर तांब्याभर रस तरी आण जा, लई ताण लागली या. अण्णाप्पा रसाच्या मानदानाकडे गेला. त्यानं एक जर्मली तांब्याभर रस मंदानातनं काढून घेतला. तिथंच कुडात खवलेल्या एका काळपट फडक्यानं तो दुसरा तांब्यात गाळून घेतला. तो तांब्या त्यानं रामा पाटला पुढं आणून ठेवला. पाटलानं तो तोंडाला तसाच लावला. ते एका दमात मोकळा गेला. आणि मग धोतराच्या सुग्याने मिशा पुसत तो अण्णापाला म्हणाला, ऐक तर, तुला चोरीची गोष्ट सांगतो. असं म्हणून रामा पाटलानं मळ्यात घडला सगळा वृत्तांत जसाच्या तसा कथन केला. चोर केळीच्या बागेत कसा शिरला, त्याचा पाठलाग आपण कसा केला, रावजी पाटलाच्या पडक्या विहिरीजवळ त्याला कुऱ्हाड कशी फेकून मारली आणि तो तिथंच कसा गडप झाला, मग आपण त्या बुजत असल्या विहिरीत कसा त्याला शोधला, त्याचं रसभरीत वर्णन रामा पाटलानं केलं. आणि हे सर्व ऐकून अण्णापानं उगीचच गंभीरपणे डोळं मोठं केलं. तोंडावर भीतीच्या छटा आणून तो रामाला म्हणाला, पाटील तुम्ही लईच दांडगं धाडस केलं जा. त्यात कसलं आलंय धाडस, त्यो घावलाच नाही रे, नाहीतर म्या त्याला सहज मारला असता. असं हसतच रामा बोलला. त्यावर अण्णाप्पा आणखी गंभीरपणे म्हणाला, तुम्हासनी त्यो चकवाच कळला नाही. त्यो चोर नव्ह. ज्या अर्थी त्यो गडी पडक्या हिरीत गडप झाला त्या अर्थी त्यो चोर नसून भूत भूत होत. आज तुम्ही भूताचाच पाठलाग केलासा, तुमची येळ बरी म्हणूनच तुम्ही सुटलासा, असा अण्णाप्पा बोलला. तर पुन्हा हसून हातातल्या कुऱ्हाडीचं पातं लाईटच्या उजेडात अण्णाप्पा पुढं नाचवीत गावाकडे जायला उठलेला रामा पाटील म्हणाला, हात तुझ्या अन्या, तुझा बी भूतावर विश्वास आहे म्हणे की. अरे कुठलं भूत आणि कुठला चकवा लेका, ते जर भूत असतं तर त्याचं रगात ह्या कुऱ्हाडीला लागला असतंय काही हे, आणि ते आई ग मेलो म्हणून वराडलं असतंय काही. असं म्हणून पाटलानं कुऱ्हाडीचं पातं अण्णापाच्या डोळ्यापुढं धरलं. त्या कुऱ्हाडीला लागलं ताजं रक्त अण्णापाला दिसलं. त्या सरशी अण्णापाच्या चेहऱ्यावरचे भाव सर्रकन बदलले. पण त्याच्याकडे न बघताच रामा पाटलानं पाठ फिरवली व तो अंधारातून गावाकडे निघाला. समोरच्या अंधारात अदृश्य होत जाणाऱ्या रामाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत हताशपणे अण्णाप्पा तिथंच जमिनीवर बसला आणि स्वतःशीच म्हणाला, अरे देवा, काय झालं असेल माझ्या बजाचं? धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.